हे सगळं करतोय तो फक्त एकटा devendra fadnavis. मला जे घेरलंय ना, तुम्ही शब्द ना शब्द फक्त समजून घ्या, सांगितलंय मी तुम्हाला. तुम्ही गोंधळ आरड्याची बैठक नाही, ही निर्णायक बैठक. मी आज टोकाचा निर्णय घेणार आहे, म्हणून तुम्ही हे नुसतं घोषणा टाळ्या नको आहे. समाज आज कोणत्या दिशेला आहे आणि उद्या यांना कोणत्या दिशेला न्यायचं आहे आणि आपण कोणत्या दिशेला आणलं हे समजून घ्या. मराठ्यांचा दरारा पुन्हा एकदा राज्यावर निर्माण झाला आणि ह्यो दरारा संपवायचा त्यांचं स्वप्न आहे. आता संपवायचं तर मराठ्याच्याच हातात संपवायचं. याच्यात एकनाथ शिंदेचे सुद्धा 2-4 लोक आहेत, शिंदे साहेबांचे सुद्धा, अजितदादांचे सुद्धा 2 आमदार आहेत याच्यात. आणि सगळ्या सोयऱ्यांचं होऊ देत नाही आणि 10% मराठ्यावर लादायचं काही करू आणि हे पोरग ऐकतच नाही. हे पोरग एक तर संपलं पाहिजे, नाही त्याचा गेम तरी करावा लागेल, नसता याला बदनाम तरी करावं लागेल, नसता याला उपोषणात मरू द्यावा लागेल म्हणून 16वा दिवस उगला, नसता याचं काहीतरी करून का होईना, पॉयझन देऊन का होईना सलाईनमधून, म्हणून मी परवा रात्री सलाईनसुद्धा बंद केली, किंवा याचा एन्काउंटर तरी करावं लागेल. हे devendra fadnavisचं स्वप्न आहे, हे devendra fadnavisला वाटतं. आणि मी आज सगळंच तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, पण devendra fadnavisला एवढीच खुमखुमी आहे ना, बैठक संपल्यावर मी सागर बंगल्यावर येतो, मला मारून दाखवतो. तुला माझा बळी घ्यायचा आहे ना, तुला माझा बळी पाहिजे ना, मी तुझ्या सागर बंगल्यावर येतो, घे माझा बळी. पण समाजाची इमानदारी मी नाही ऐकू शकत. समाजाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, तेच घ्यायचंय, घेणार आहे. 10% नाही हात लावणार. माझ्या तोंडून ओढून घेण्यासाठी तोच हे उभा केलेला आहे, मी त्याला दोष देत नाही. आता ह्यो जो उभा केलाय ह्यो त्यांनीच उभा केलाय. मुंबईत बसून हे devendra fadnavisनेच हॉटेल दिले, तिथून उतरून पत्रकार परिषदा, पत्रकार बांधवावर आणि मीडियावर एवढं दबाव आहे की बच्चू कडूंचा कार्यकर्ता आहे तो. बच्चू कडूला इतक्या वेळेस दाखवलं नसेल इतकं त्याला दाखवलं, शब्द ना शब्द सेकंदा सेकंदा मीडिया दाखवते. हे फक्त devendra fadnavisचा हात याच्या पाठी. त्याला सगळी ताकद दिली, आतल्या सगळ्या गोष्टी बाहेर काढा, हे फक्त devendra fadnavisचं काम आहे. त्याच्यात काही समन्वयक सुद्धा आहे.
मुंबईचे 4-5 समन्वयक सुद्धा आहेत की ज्यांची दुकानं बंद पडलेली आणि ते एकनाथ शिंदे साहेबाच्या आजूबाजूला फिरतात. वेळ आले ते त्यांचं सुद्धा नाव घेणारे बिगारी मिशावाले, ते सुद्धा त्याचं पालन पोषण करतात. शिंदे साहेबाचा एक प्रवक्ता सुद्धा त्याच्या सोबत आहे आजूबाजूला, यांनी त्याला उभा केलाय. नारायण राणेंनी काल आमच्या गेवराई तालुक्यातल्या 2 आणि अंबड तालुक्यातला एक जण उचलून नेले, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आता प्रेस सुरू होणार आहे थोड्या वेळात मला बदनाम करण्यासाठी. तेही तिथं आहेत मुंबईत. एखाद्या वेळेस आता घेतीन प्रेस किंवा माझं झाल्यावर घेतीन. असे हे जे बदनाम करणारे टोळी राज्यातली उभा केली, ही उभा केली. तुम्हाला याच्यातून एवढंच सांगतो, नारायण राणे साहेबाची हिंमत बी नाही devendra fadnavis साहेब जर म्हणले करू नको तर. हे सगळं devendra fadnavis साहेबाचं षडयंत्र टोटल. devendra fadnavis जर साहेब म्हणले तर एक मिनिटात सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी होईल. एकनाथ शिंदेना हे दोघं करू देत नाही, ही परफेक्ट माहिती. याच्यात त्याला सांभाळायला मुंबईत devendra fadnavis सुद्धा 2-3 आमदार आहेत, ते पण मराठ्यांचे. हे सगळं षडयंत्र आहे. मराठा हे पोरग जर असंच राहिलं आणि हे जर समाजाशी निष्ठावान राहिलं तर समाजाला डंक सुद्धा लागू शकत नाही. पण मात्र आपण बरबाद झाल्याशिवाय राहत नाहीत हे त्यांना वाटतं. समाजाचे आपलं स्वप्न होतं गुलाल उधळाव, समजून घ्या. यांचं स्वप्न होतं 10% दिलं की असा गुलाल उधळा, उधळला नाही. याचा अर्थ त्यांनी ओळखून घेतला, आता काही खरं दिसत नाही, आपला अपमान झाला. दुसरं सांगतो, देवेंद्र फडणवीसला मागं राहून हे का करतोय ती शंका भाजपमधल्या असणाऱ्या मराठ्यांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, काँग्रेसमध्ये असणाऱ्या पक्षातल्या सगळ्या मराठ्यांना तुमचा मुलगा म्हणून सांगतो, विश्वास ठेवा नाही तर नका ठेवू. फक्त मराठा म्हणून आज तुमच्या समोर कथन करणार. तो का असं करतोय त्याचं कारण आहे, आपल्या आई बहिणीचे डोके फुटले त्या दिवशी तो पोलिसांकडून झाला आणि आपण सांगितलं हे आई बहिणी तुझ्या आहेत आणि त्याला ती माफी मागावं लागली. तेव्हाचा राग त्याच्या डोक्यात आत्तापर्यंत. मी माझ्या आई बहिणीच्या बाजूने राहू नये का? मी काय चूक नाही केली. दुसरं, त्याला एकदा उपोषण सोडायला यायचं होतं, त्याला डाग धुवून घ्यायचा होता मराठा समाजातला आणि तो आई बहिणीला शिव्या दिल्यामुळे मी नाही येऊन दिलं. त्याला तिसरा राग आहे, अमित शहा संभाजीनगरला येणार होता, तो आला नाही. त्याला चौथा राग आहे, 19 तारखेला नरेंद्र मोदी येणार होते. त्याला पाचवा राग आहे, मी ब्राह्मण आहे आणि मी मराठ्यांना हरवून दाखवीन. मी आजपर्यंत त्याला जातीवर कधीच बोललेलो नाही. त्याच्या डोक्यात वेगळ्या खोट्या आहेत. त्याचं जर नाही ऐकलं तर ते माणसं संपविते. मी पक्ष म्हणून बोलत नाही, माणूस म्हणून तुमच्याशी बोलतो. त्याचा जे ऐकणार नाही तो संपला जातो. तुम्हाला एकच उदाहरण देतो, त्याला पुढे गेलेलं कुणी खपत नाही. एखादी जात मोठी झालेली त्याला जमत नाही आणि त्याला त्याचे गुलाम म्हणून ऐकणारी जात लागते. आणि मराठे मात्र एका बाजून आलेत आणि हे पोरगं जर राहिलं तर आपला विषय संपला आला. मग पर्याय याला बदनाम केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून मला बदनाम करायचं आणि मला संपवायचं. उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, त्याचा नाही ऐकल्यावर काय होतं. मी त्याचा केलेला अभ्यास एकनाथ शिंदेचा सुद्धा सांगणार, अजितदादांना सुद्धा सांगणार, सुट्टी कोणालाच नाही माझ्याकडून. त्याच्याबद्दल केलेला अभ्यास, त्यांनी हे लोक मुंबईत पेरलेत आणि यांना सगळी ताकद पुरवली, पोलीस यंत्रणा पुरवली, मीडियाच्या बांधावर प्रचंड दबाव आणून त्यांनाही दाखवायला लावले. सगळे मराठ्यांचे आमदार सुद्धा आजूबाजूने पेरले.